विवाह या मालिकेच्या आठ जानेवारीच्या भागामध्ये सगळेजण आता घरी येत असतात, पण सगळ्यांच्या डोक्यामध्ये सारखा तोच विचार असतो जे सगळं रागिणीने केलेलं आहे. आजी आता रडत असते आणि आजी म्हणते, माझे संस्कार कुठे कमी पडले मला खरंच काही कळत नाहीये. माझे संस्कार कमी पडले, मी या सगळ्यामध्ये खरंच खूप मोठी चूक केली असं म्हणत मी ना मी अशा मुलीला ओळखूच शकले नाही. किती ढोंगीपणा, किती खोटारडेपणा. बरं ढोंगीपणा, स्वार्थीपणा या गोष्टी तर मी समजू शकते, पण याच्यातून तिने इतकी कारस्थानं करत आता माझ्या मुलाला आणि सुनेला मारलं सुद्धा आणि माझ्या नातवाला या सगळ्यामध्ये इतक्या प्रकारच्या खालच्या थराला नेऊन ठेवलं. खरंच खरंच मुलगी म्हणायची मला लाज वाटते, तिची आई म्हणायची मला लाज वाटते आहे असं म्हणत बिचारी आजी रडत असते. तोपर्यंत तिकडे आता भूमी येते. भूमी सांगते, आजी तुमचे संस्कार चुकले नाहीयेत, ग्रहण करण्यासाठी त्यात चुकलेले आहेत, त्यांनी ते आत्मसात नाही केले, यामध्ये आजी तुमची काही चूक नाहीये. यावरती अथर्व म्हणतो, मला सुद्धा आईचा इतका राग आलाय ना, आई इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकते, माझ्या मामा मामीला माझ्या मामा मामीला मारते ती आणि आकाशला या सगळ्यामध्ये वेडं बनवण्याचं काम करते. मला खरंच या गोष्टीचा अजूनही विश्वास बसत नाहीये. पुरावे जरी पाहिले तरी सुद्धा आई असं काही करेल जी इतके दिवस गोड वागत होती. मला खरंच कळत नाहीये की खरंच आईने हे सगळं केलंय की ती आधी नाटक करत होती की काय खरं आहे असं म्हणत भांबावलेल्या अथर्वला आपल्या आईचं खरं रूप समोर आलं असलं तरी सुद्धा काय खोटं काय खरं या गोष्टीचा अंदाजच लागत नसतो. इकडे भूमी सगळ्यांना सावरत असते. आजीला सांगते, आजी तुम्ही काळजी करू नका, हळूहळू या परिस्थितीतून आपल्याला बाहेर पडायला पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यातून आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे बाहेर पडायचं आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये सगळ्यांना समजवत असते आणि आकाशच्याकडे येते. आकाशकडे आल्यावरती त्याच्या खांद्यावरती हात ठेवत ती आता सांगायला लागते, आकाश आकाश तू या सगळ्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा स्वतःला सावर, कोणताही स्वतःला त्रास करून घेऊ नको, काहीही झालं तरी तुझ्या तब्येतीवरती तू परिणाम होऊ देऊ नको असं म्हणत ती आकाशला समजवत असते. आकाशला ती समजवत असते, पण त्याच वेळेला इकडे आता आकाश चिडतो आणि चिडलेला आकाश या सगळ्यामध्ये तिकडून निघून जातो. आता आकाशचा हा राग पाहता सगळ्यांनाच खूप धक्का येतो आणि आता सगळेजण आकाशला मनवण्यासाठी त्याच्या रूमकडे जातात. आकाश आपल्या रूममध्ये येऊन दार बंद करून घेतो. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा बाहेर आलेली असते पोलीस स्टेशनच्या. पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन पौर्णिमा पूर्णपणे पॅनिक झालेली असते आणि या सगळ्यामध्ये पौर्णिमाला कळतच नसतं की आता रिॲक्ट काय करायचं आहे. पौर्णिमा म्हणते, आपण एक काम करूया अभिजित, ताबडतोब आपण इकडून निघून जाऊया, कारण ना आता आत्ताच्या आत्ता तुम्ही एअरपोर्टवरती गाडी घ्या, तिकडून आपण दुसऱ्या राज्यात जाऊ, आधी दुसऱ्या राज्यात जाऊ आणि त्यानंतर त्या राज्यात गेल्यावरती तिकडून आपण डायरेक्ट बाहेरच निघून जाऊया.
या इथे राहण्यात काही अर्थ नाही. आत्ता आईपर्यंत ही भूमी पोचलेली आहे, त्यानंतर आपल्या विरुद्ध पुरावे गोळा करून आपल्याला सुद्धा जेलमध्ये पाठवण्यासाठी ती कोणत्याही प्रकारची कमतरता करणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा आत्ताच्या आत्ता आपण हा देश सोडायचा आहे. यावरती अभिजित चिडतो आणि काय बोलतेस तू पौर्णिमा, अगं या सगळ्यामध्ये मी माझ्या आईला सोडून येऊ का? आईला जेलमधून सोडवणं ही माझी प्रायोरिटी आहे, आईला जेलमधून सोडवायला पाहिजे. तर तू काय सांगतेस मला, मी आईला इथेच ठेवू आणि निघून जाऊ का? नाही नाही, मला हे काही जमणार नाहीये. इथे राहून आईची सुटका करणं हे माझं प्रायोरिटी आहे आणि कुणाला घाबरायचं आहे? सगळ्यात महत्त्वाचं आपण आईला त्या सगळ्यामधून सोडवल्याशिवाय मी इथून कुठेही येणार नाही. पौर्णिमा, तू या सगळ्यामध्ये मला आता कोणत्याही प्रकारे भळीस पाडू नको. पौर्णिमा म्हणते हो, पण तुमच्या आईला सोडवताना जर का आपण या सगळ्यामध्ये अडकलो तर त्याचं काय? तुम्हाला कळतंय का अभिजित? अहो आपण इकडे नको थांबूया. अभिजित म्हणतो हे बघ अजिबात तुझं मी काही ऐकणार नाहीये, शांत बस, आपण इथून आईला सोडवल्याशिवाय कुठेही जायचं नाही. असं म्हणत इकडे आता ते दोघं जण भांडत असतात आणि इतकं सगळं होऊन सुद्धा फायनली ते आता घरी यायला निघतात. तोपर्यंत आकाश आपल्या रूममध्ये असतो आणि त्याला सगळा भूतकाळ आठवत असतो. ज्या वेळेला आकाशने आईला दर्जा दिलेला असतो, आईचा म्हणजे आत्याला आईचा दर्जा दिलेला असतो, तिची पूजा केलेली असते, तिचे पाय धुतलेले असतात आणि त्यावेळेला भूमी सांगण्याचा प्रयत्न करत असते की ही आईच्या रूपामध्ये असलेली नागिण आहे, ही या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये ही तुला डसती आहे, तुझ्या प्रॉपर्टीवरती तिचा हात आहे. तरीसुद्धा मी ऐकलं नाही. मी सगळ्यांच्या समोर भूमीची अग्निपरीक्षा घेतली, भूमीला या सगळ्यांसमोर खोटं ठरवलं आणि काहीही झालं तरीसुद्धा मी आईचीच बाजू घेऊन भूमीच्या विरोधात बोललो. या सगळ्या गोष्टी आता तिला आठवायला लागतात, त्याला आठवत असतात आणि आपण भूमीसोबत ती प्रेग्नंट असताना किती चुकीच्या गोष्टी केल्या या सुद्धा त्याला आठवायला लागतात आणि तो स्वतःलाच त्रास करून घेतो. आपला हात तो आता एका भिंतीवरती थडाथड थडाथड मारत असतो आणि काहीही झालं तरी भूमीला त्रास दिल्यानंतर ज्या काही घटना त्याला होत असतात त्या सगळ्या घटनांचा आढावा घेत असतो. त्यानंतर आता त्याला सगळं आठवतं की कशा प्रकारे भूमीने एक एक माणसं समोर आणली, एक एक माणसं समोर आणत रागिणीचा कशा पद्धतीने पर्दाफाश केला, रागिणी किती ठिकाणी चुकली, किती ठिकाणी रागिणीने या सगळ्यामध्ये आपल्याला वेडं बनवलं, आपल्याला वेडं बनवून याच्यामध्ये आपल्याला मूर्खासारखं सात वर्ष सात वर्ष लहान बाळासारखं ठेवलं, भूमीने आपल्याला बरं केलं, भूमीने या सगळ्यामध्ये आपल्याला माणसात आणलं, आपल्याला बरं करण्यासाठी स्वतःचं सगळं सर्वस्व पणाला लावलं आणि या आईसाठी, आई म्हणायला लाज वाटणाऱ्या बाईसाठी आपण तिला तिला या सगळ्यामध्ये डावललं, तिला डावलून आपण आईला हे केला.
खरंच आपण खूप मोठी चूक केलेली आहे, काय केलं हे सगळं, असं म्हणत तो स्वतःचा हात आपटत असतो, स्वतःला त्रास करून घेत असतो. तोपर्यंत तिकडे आता भूमी येते. आकाश दार उघड, पारितोष सुद्धा आलेला असतो. आकाश दार उघड, काय चाललंय तुझं, आकाश दार उघड असं म्हणत सगळेजण आकाशला दार उघडायला सांगतात. पण आकाश इतका चिडलेला असतो, इतका रागावलेला असतो की त्याला या सगळ्यामध्ये दार तर काय, त्याला बोलायची किंवा कुणाशी हे करण्याची सुद्धा लाज वाटत असते. आता इकडे ज्या वेळेला रागिणीचं खरं रूप भूमी सगळ्यांच्या समोर आणत असते तेव्हा ती सगळ्यांना सांगत असते की काहीही झालं ना तरीसुद्धा रागिणी आत्या या तुमच्या पैसा आणि प्रॉपर्टी याच्यावरतीच टपलेल्या आहेत. तुम्ही या सगळ्यामध्ये रागिणी आत्याला जरा तरी या सगळ्यामध्ये समजून घ्या, तिचं भांडं फितळ उघडं पडण्यासाठी जे काही गोष्टी आहेत ना त्या करा. पण आपण त्यावेळेला काहीच ऐकलं नाही. काहीही झालं तरी भूमीने भूमीने जीवाचा आकांत करत आपल्याला या सगळ्यामध्ये काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, पण आपण आपण त्या ऐकल्या नाहीत. आजी तुझा तिला भूमीचं ऐकत नव्हती, आपण ऐकत नव्हतो आणि हे सगळं त्याला आठवतं कशा पद्धतीने रागिणी आत्याने आपल्या या सगळ्यामध्ये अपघात घडवून आणला, आपल्या आई वडिलांना मारलं, आपल्या आई वडिलांना मारून या सगळ्यामध्ये त्याने जो काही प्रकार केला हा सगळा प्रकार समोर आलेला असतो. आणि त्यानंतर त्यानंतर मग मात्र आता आकाश स्वतःला माफ करू शकत नसतो, दार उघडत नसतो, स्वतःचा हात आपटत असतो आणि त्याला तो भूतकाळातला प्रसंग आठवतो ज्या प्रसंगामध्ये त्याचा अपघात झालेला असतो. अपघात झालेल्या स्थितीमध्ये त्याला आता आपले आई वडील जळताना दिसत असतात आणि हे जळताना दिसणारे आई वडील या सगळ्यामध्ये आत्यामुळे जळालेत आणि आता भूमीने आपल्याला फक्त या सगळ्यातून बाहेर काढले. हे सगळं आठवत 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 तो आता स्वतःला त्रास करत असतो, हात आपटत असतो, हात भिंतीवरती फोडून घेत असतो आणि स्वतःलाच त्रास करून घेत असतो. आणि त्या सगळ्यामध्ये भूमी दार वाजवत असते, आकाश दार उघड, आकाश दार उघड. आकाश दार उघडायला कोणत्याही पद्धतीत तयार नसतो. हे सगळं चालू असताना आता मात्र पारितोष दार फोडतो. दार फोडून ते आता लॉक फोडून आतमध्ये येतात. लॉक फोडून आतमध्ये आल्यानंतर मग मात्र आता आजी आकाशची अवस्था बघते तर आकाश एका कोपऱ्यात लहान मुलासारखा रडत बसलेला असतो. लहान मुलासारखा रडताना आकाशला पाहिल्यावरती भूमीला आता खूप खूप वाईट वाटतं. आकाश, आकाश काय चाललंय हे सगळं? आकाशने या सगळ्यामध्ये आता मात्र स्वतःला पुन्हा त्याच अवस्थेत आणून ठेवलेलं असतं ज्या अवस्थेमध्ये आता तो पहिल्यांदा भूमीने त्याला बाहेर काढलेलं असतं. भूमीने बाहेर काढत या सगळ्यामध्ये त्याला माणसात आणलेलं असतं आणि तो त्याच अवस्थेत असतो. आता भूमी त्याला आकाश आकाश उठ असं म्हणत असताना इकडे अथर्व सांगत असतो, मनू मनू माझ्या आईने मला असं हे पद्धतीने वागवले ना, म्हणजे माझ्या मामा मामीसोबत, आकाशसोबत हे जे काही केलंय मला खरं वाटतच नाहीये मनू, कशी माझी आई अशी वागू शकते? यावरती मानसी म्हणते, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. या सगळ्यामध्ये ते जे काही वागत होते ना त्यांनी भूमिताईला किती त्रास झाला. भूमिताई ते सांगण्याचा प्रयत्न करत होती पण आपण कुणीही विश्वास ठेवलाच नाही. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अथर्व, खरंच म्हणजे मला अजूनही कळत नाहीये की आई हे सगळं करत होती आणि ती का करत होती या सुद्धा गोष्टी आता मला खरंच कळत नाही. यावरती मानसी सांगायला लागते, अरे भूमिताईला या गोष्टी खूप आधीपासून कळल्या होत्या, ती सगळ्यांना आता सावध करण्याचा प्रयत्न करत होती, पण तुम्ही कुणीही कुणीही तिचं काहीच ऐकलं नाहीत. हे सगळं चालू असताना आता अथर्व आपला हात आपटून घेत असतो आणि आपल्या हाताला लागलेला असताना सुद्धा तो सांगत असतो, खरंच माझं रक्त निघून गेलं तरी सुद्धा चालेल पण माझा राग पण शांत झाला पाहिजे. त्यावरती त्याला आता समजवत असते मानसी. तेवढ्यात तिकडे पौर्णिमा येते. पौर्णिमा आल्यावर ती मानसी म्हणते, आलीस म्हणजे तू सुद्धा या सगळ्यामध्ये तेवढीच दोषी आहेस. तू, अभिजित भाऊजी, तुम्ही सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून या सगळ्यामध्ये जे काही केलं ना ते सगळं ते सगळं आणि सगळं आता मला समजलेलं आहे. म्हणजे मला भूमिताईने ऑलरेडी सांगितलं होतं की आई कारस्थानं करायच्या आणि आई कारस्थानं करून या सगळ्यामध्ये तू तिची साथ द्यायचीस, तू साथ द्यायचीस आणि अभिजित भाऊजी हे बाहेरचं सगळं सांभाळायचे. बाहेरचं सगळं सांभाळत त्यांनी आता या कारस्थानांना तेवढंच हे केलेलं आहे मोटिवेट जेवढं आता तू घरची कारस्थानं करत होतीस. आणि तुला माहिती आहे का, मला हे सगळं माहिती होतं पण मी गप्प बसले कारण भूमिताईकडे पुरावे नव्हते आणि माझ्या नवऱ्याला आईच्या विरोधात बोललेलं अजिबात आवडत नव्हतं, म्हणून म्हणून मी गप्प बसले. मी या सगळ्यामध्ये काहीही बोलले नाही. पण आत्ता आत्ता मी गप्प बसणार नाही. तुझ्यामुळे भूमिताईला जो त्रास होतोय तो मी ऐकून घेणार नाही. पौर्णिमा म्हणते, बास्कर, भूमिताईने सगळं हे नाटक केलेलं आहे. तुला माहिती आहे का, या नाटकामध्ये तिने आईंना अडकवण्याचा प्रयत्न केला. आईंना या सगळ्यामध्ये अडकवून तिने आता आम्हाला सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न केलाय. काही नाही, भूमिताई कारस्थानी आहे. यावरती मानसी म्हणते, बघ तुला माहीत नसेल पण ह्या सगळ्या गोष्टी मला आधीपासून माहिती होत्या. कोण कितकं कारस्थानी आहे, कोण कोणत्या पातळीला उतरू शकतं हे मला सगळं माहिती आहे. नेमूटपणे गप्प बस, नाही तर ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे आईंची अवस्था झालेली आहे ना तुझी सुद्धा अवस्था व्हायला कमी नाही होणार. असं म्हणत तिने आता पौर्णिमाला चांगलाच फटकार दिलेला असतो. तोपर्यंत अथर्व म्हणतो, मनू मनू तुला हे सगळं माहिती होतं? तुला सगळ्या गोष्टी माहिती होत्या का? ज्या सगळ्या आईने गोष्टी केल्या त्या तू मला कधीच बोलली नाहीस. यावरती मानसी सांगायला लागते, मी तुला सांगण्याचा कित्येक वेळा प्रयत्न सुद्धा केला पण तू माझी कोणतीच गोष्ट ऐकली नाहीस. तुला कित्येक वेळा आईंच्या बाबतीत बोललेल्या गोष्टी कधी आवडल्याच नाहीत. मी भूमिताईची साथ दिलेली ती पण तुला आवडली नाही आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मी तुला आता असं हे सांगायला लागले, मला हे तुला सांगायची गरज पडली असं म्हणत मात्र आता इकडे मानसी आत्तापर्यंत घडलेली घटना त्याच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत आता इकडे आकाशजवळ भूमी येते आणि ती सांगते, आकाश तुला ह्या अवस्थेमध्ये मी नाही बघू शकत. टुटू तुझा जरी मित्र असला तरी सुद्धा मी सुद्धा तुझी मैत्रीणच आहे ना. तू पुन्हा त्याच याच्यावरती येऊन आता का थांबलेला आहेस? तू या सगळ्यामध्ये पुन्हा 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 तेच का करतो आहेस? मला तर काही कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तुझी मैत्रीण मी तुझ्या सोबत आहे. मी तुझ्या सोबत असताना तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घ्यायचा नाहीयेस. यावरती आकाश भूमीकडे बघायला पण तयार नसतो आणि भूमीकडे न बघता तो आता रडत असतो. भूमी म्हणते, आकाश तुला या अवस्थेमध्ये मी बघू शकत नाहीये, तोंडवरती कर बरं असं म्हणत भूमी आकाशला तोंडवरती करण्यासाठी सांगत असते. आकाश तू तोंडवरती कर, या सगळ्यामध्ये जे काही घडलंय ना ती गोष्ट ती गोष्ट आता तू सगळे सोडून दे बरं. गोष्ट सोडून या सगळ्यामध्ये तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस असं म्हणत ती आकाशला आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करत असते. आपापल्या परीने त्याला आता मनवण्याचा प्रयत्न करत असते, पण पण आकाश काही ऐकायला तयार नसतो. त्यावरती पारितोष सांगायला लागतो, एक काम कर आकाश, तू पहिला इथे वरती बस असं म्हणत तो पारितोषला पारितोष आकाशला बेडवरती बसवायला येतो. जेव्हा तो पाहतो की आता आकाशच्या हाताला लागले, भूमी सुद्धा हे सगळं पाहते आणि आकाश हे काय करून घेतलंस असं म्हणत ती आकाशला विचारायला लागते आणि त्याची ही अवस्था बघून भूमीला जबरदस्त धक्काच बसतो. भूमी म्हणते, आकाश तू पहिला उठ बरं, तू पहिला उठ आणि या सगळ्यामध्ये स्वतःला सावर, कारण तुला मी या अवस्थेमध्ये नाही पाहू शकत आहे. यावरती आकाश म्हणतो, कुठच्या तोंडाने तुझ्याकडे मी बघू भूमी, म्हणून मी मला ही शिक्षा करून घेतलेली आहे. मी स्वतःला शिक्षा करून घेतले कारण मी तुझ्यावरती खूप अन्याय अन्याय अत्याचार केलेला आहे. मी या सगळ्यामध्ये तुला तुला समजून घेण्यामध्ये खूप कमी पडलो भूमी, खरंच तू मला माफ कर असं म्हणत आता इकडे आकाश बोलायला लागतो. त्यावरती भूमी म्हणते, हे बघ झालं गेलं, आपण सगळं विसरून जाऊया. आजी म्हणते, हो बाळा आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत ना. यावरती भूमीला तो म्हणतो, नाही, मला या जगामध्ये जगायला शिकवलं, मला हिने आधार दिला. मी ज्या वेळेला लहान मुलासारखा होतो त्यावेळेला सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये हिने माझी साथ दिली आणि हिने मला या जगासमोर लढायला शिकवलं. तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी हिला काय दिलं तर मी हिला काहीही देऊ शकलो नाही. मी फक्त आणि फक्त अपमान आणि तिच्यावरती संशय घेतला. मी आई आई म्हणायला लाज वाटते मला तिला. मी त्या बाईची बाजू घेतली जी बाई या सगळ्यामध्ये मला मला आणि भूमीला वेगळं करण्याचा प्रयत्न करत होती, त्या बाईची बाजू घेतली. माझ्या बाळाच्या, माझ्या भूमीच्या जीवावरती उठलेल्या बाईची बाजू घेत मी या सगळ्यामध्ये गप्प बसलो.
हीच माझी खूप मोठी चूक होती आणि या चुकीसाठी खरंच मला शिक्षा ही मिळालीच पाहिजे आणि तीच शिक्षा मी स्वतःला देऊन घेतले. भूमी सांगते, आकाश तुझे डोळे उघडलेत, तुला सगळं सत्य समजले, माझ्यासाठी हेच खूप आहे. तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेणं हे माझं अपेक्षितच नाहीये. तू स्वतःला त्रास करून जर का घेतलास तर मला अजूनही त्रास होईल. या सगळ्याच्या पुढे जाऊन तुला आता पुढे जायचं आहे, तुला आपली कंपनी सांभाळायची आहे आणि या सगळ्यातून तू स्वतःला सावरून मला आता सिद्ध करून दाखवायचं आहेस असं म्हणत ती त्याला समजवण्याचा प्रयत्न करते आणि ती भूमीकडे आकाश पाहायलाच तयार नसतो. त्यावरती भूमी म्हणते, आकाश काय चाललंय, तू माझ्याकडे बघ बरं. यावरती आकाश म्हणतो, कोणत्या तोंडाने मी तुझ्याकडे पाहू, मला तुझ्याकडे पाहायला लाज वाटते, कारण जी भूमी माझा आधार होती, जी भूमी मला या जगासमोर लढवत होती, त्या भूमीवरती मी अत्याचार केला आणि नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला. प्रेग्नंट असलेल्या तुला घराबाहेर जायला लागलं आणि या सगळ्यामध्ये घरामध्ये नको ती माणसं राहिली, नको त्या माणसांची मी साथ दिली आणि तुला तुला दरवेळेला इग्नोर केलं. खरंच भूमी मला माफ कर, भूमी मला माफ कर असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये भूमीची माफी मागत असतो. तोपर्यंत इकडे आता महिला मुक्ती आणि आता सगळ्या संस्थांना समजतं रागिणीची कारस्थानं. मग रागिणीला ज्या वेळेला जेलमधून आता इकडे कोर्टामध्ये रवानगी होत असते त्यावेळेला रागिणी पटवर्धन हाय हाय, रागिणी पटवर्धन हाय हाय, आपल्याच भाच्याला आपल्याच भाच्याला वेड्याच्या इस्पितळात पाठवण्यासाठी जे काही कारस्थान केलं ना रागिणी पटवर्धन, ते कारस्थान खूप निंदनीय आहे. फासा हिच्या तोंडाला आत्ताच्या आत्ता काळं फासा, त्याशिवाय आपल्याला शांती मिळणार नाही असं म्हणत रागिणीच्या तोंडाला जबरदस्त काळं फासत असतात आणि रागिणीला या सगळ्यामध्ये सगळेजण आता मात्र पूर्णपणे अडवत असतात. रागिणीच्या गळ्यामध्ये चपलांची माळ घातलेली असते. चपलांची माळ घालून तिला या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता सगळ्यांनी एका बाजूने घेरलेलं असतं. हे सगळं चालू असताना मग मात्र आता आता मात्र इकडे तोपर्यंत अभिजित घरी येतो. अभिजित घरी आल्यावरती अभिजित सांगायला लागतो, हे बघ, हिने हिनेच या सगळ्यामध्ये ही कारस्थानं केलेली आहेत, हिनेच या सगळ्यामध्ये तुझ्या आई विरुद्ध तुला फितवलेलं आहे. तुला माहिती आहे आईने कधीच कोणती गोष्ट अशी चुकीची काही केलेली नाहीये, पण तुझी बायको तुझी बायको तिला हे सगळं खोटे पुरावे आणून अडकवायला लागलेली आहे आणि भूमी हे सगळं तू केलेस, माझी आई निर्दोष आहे, माझ्या आईने या सगळ्यामध्ये काहीही गोष्टी केलेल्या नाहीयेत, तू तू तिला अडकवलेस, तू तिला अडकवलेस असं म्हणत चिडलेला अभिजित आता आकाशच्या समोर भूमीवरती बोलायची हिंमत करत असतो. ही हिंमत त्याच्यामध्ये आलेली असते इतक्या दिवसांच्या आत्मविश्वासामुळे, कारण इतक्या दिवसामध्ये इतक्या दिवसामध्ये ती आता या सगळ्यामध्ये म्हणजे आकाश त्या सगळ्यामध्ये तिचे साथ देत असतो. आकाश साथ देत असल्यामुळे त्यामुळे त्यामुळे आता मात्र दरवेळेला दरवेळेला या सगळ्यामध्ये तिचं बोलणं ऐकून घेण्याची सवय लागलेली असते, म्हणून अभिजित इतकं बोलण्याची हिंमत करतो. पण या वेळेला यावेळेला आकाश कुणाचंही काही ऐकून घेत नाही आणि तो डायरेक्ट डायरेक्ट अभिजितवरती वार करतो. खबरदार खबरदार, जर भूमीला एक शब्द जरी बोललास तरी गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत आता मात्र अभिजितची चांगलीच धुलाई झालेली असते आणि अभिजितला दे दनादन दे दनादन फटके देत आता मात्र आकाशने त्याची लायकी दाखवलेली असते. आता अभिजितला या सगळ्यामध्ये स्वतःची लायकी पण कळते आणि आता आकाशने त्याला या सगळ्यामध्ये घराबाहेर सुद्धा काढलेलं असतं. हे सगळं चालू असताना आता मात्र अभिजित आणि पौर्णिमा यांची सुद्धा रागिणीच्या पाठोपाठ हकलपट्टी होती.